तुमच्याकडे जर एक रताळं असेल तर या महाशिवरात्रीला झटपट अशी उपवासाची रेसिपी तुम्ही तयार करू शकता. ही उपवासाची रेसिपी घरातील सर्वांनाच आवडेल इतकी मस्त आणि जबरदस्त आहे. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी हे एक रताळं घेतलेलं आहे. हे रताळं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. धुतल्यानंतर ह्याची साल आपण काढून टाकूया. साल काढून झाल्यानंतर आपण ह्याला धुवून घेणार आहोत स्वच्छ. तर इथे मी हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्या रताळ्याचे आपल्याला असे काप करायचे आहेत. ही उपवासाची रताळ्याची रेसिपी अगदी सोपी आहे. कमीत कमी साहित्य वापरून झटपट होणारी ही रेसिपी आहे. ही रेसिपी जर तुम्ही पाहिली तर तुम्ही लगेचच हे करून बघाल, इतकी मस्त ही रेसिपी आहे. चला तर मग इथे काप करून झालेले आहेत. आता कुकरमध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. यामध्ये मी स्टँड ठेवते आणि ह्याच्यावरती हे रताळ्याचे काप ठेवून द्यायचे आणि ह्याला आपल्याला तीन शिट्ट्या घेऊन शिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीने ह्याला आपण शिजवून घेऊया. तर इथे बघा मी कुकर थंड करून घेतलेला आहे तीन शिट्ट्या देऊन आणि यानंतर रताळं बघा मस्त असं शिजलेलं आहे. यामध्ये बिलकुल पाण्याचा अंश नाहीये. तर असं रताळं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये हे रताळं आपण काढून घेऊया. रताळं व्यवस्थित शिजलं गेलेलं पाहिजे, मऊ झालेलं पाहिजे. यानंतर मॅशरने ह्याला मॅश करायचं आहे. व्यवस्थित ह्याला एकदम स्मूथ तयार करून घ्यायचं आहे. तर रताळ्यामध्ये पाणी घालून ते आपल्याला उकडवून घ्यायचं नाहीये, नाहीतर मग त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहील. त्यामुळे असं कोरडं रताळं आपल्याला हवं आहे. बघा या पद्धतीने मी हे मॅश करून घेतलेलं आहे. आता यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि यानंतर इथे आपल्याला साखर घालायची आहे. तर रताळ किती गोड आहे त्यानुसार तर मी इथे दीड चमचा साखर घातलेली आहे. जर तुम्ही जास्त गोड खात असेल तर थोडी जास्त साखर घातली तरीही चालेल. तर रताळं असं पण गोड असतं, त्यामुळे साखर इथे कमीच वापरायची आहे. आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. साखर यामध्ये विरघळली गेली पाहिजे. ह्या रताळ्यामध्ये कुठेही गुठळ्या असता कामा नये, असं आपल्याला हे स्मूथ तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर साबुदाणे मी भाजून घेतले आणि त्यानंतर ह्याचं पीठ तयार केलं मिक्सरला. आता हे पीठ आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. इथे तुम्ही राजगिऱ्याचं पीठ देखील वापरू शकता. तर मी अडीच चमचे म्हणजे हे पीठ जे आहे ते आपल्याला बाइंडिंग पुरताच इथे वापरायचं आहे, जास्त पीठ आपल्याला इथे वापरायचं नाहीये. तर तुम्ही उपवासाला करत असाल तर इथे तुम्ही उपवासाचं पीठ वापरा, अन्यथा तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवरचा वापर करून पण ही रेसिपी तयार करून घेऊ शकता.
तर हे व्यवस्थित असं गोळा तयार करून घ्यायचा आहे बघा, असा थोडासा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आणि त्यानंतर हात स्वच्छ करून हाताला थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून हे रताळ्याचं पीठ जे आहे ते चिकटू नये हाताला. आणि असा गोळा तयार करून घ्यायचा आणि ह्याची आपल्याला टिक्की तयार करून घ्यायची आहे. अगदी कमी साहित्यात झटपट आणि अतिशय स्वादिष्ट हा पदार्थ तयार होतो. तर अशी टिक्की तयार करून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व टिक्की तयार करून घेणार आहे. तर बघा, आपण एका प्लेटमध्ये ठेवून देऊया आणि अशाच पद्धतीने मी ह्या बाकीच्या सर्व टिक्की तयार करून घेतलेल्या आहेत. चला तर मग आता आपण ह्याला मस्त असं फ्राय करून घेणार आहोत. आता फ्राय करण्यासाठी तुम्ही इथे तेलाचा पण वापर करू शकता, पण उपवासाची रेसिपी आहे म्हणून मी तुपाचा वापर करते आणि जास्त काही तूप ह्याला लागणार नाहीये. अगदी कमी तुपामध्ये आपण हा पदार्थ तयार करणार आहोत. दोन चमचे तूप ह्यामध्ये मी घातलेलं आहे आणि आता ह्या टिक्की ज्या आहेत त्या आपण ह्यामध्ये ठेवून देऊया आणि अगदी दोन्ही साईडने छान असा गुलाबी रंग येईपर्यंत आपण ह्याला क्रिस्पी असं तयार करून घेणार आहोत. तर उलट सुलट करत करत आपण मस्त ह्याला कुरकुरीत तयार करून घेऊया. वरून कुरकुरीत आणि आतून थोडेसे सॉफ्ट असतात. अगदी मध्यम आचेवर आपल्याला ह्याला व्यवस्थित असं खरपूस असं तळून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघा, मस्त असा रंग आला पाहिजे सोनेरी. इथे मी सर्व टिक्की मस्त अशा खरपूस तळून घेतलेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. बघा, ह्याला रंगही खूप सुंदर आलेला आहे आणि ही टिक्की खायला देखील खूप छान लागते. तर हे उपवासाचे कटलेट तुम्ही एकदा जरूर ट्राय करून बघा. झटपट होणारे आहेत, कमी साहित्यात होणारे आहेत आणि शिवाय स्वादिष्ट लागतात. घरातील लहान मोठे सगळेच आवडीने खातील असा मस्त पदार्थ तयार होतो. तुम्ही मुलांना टिफिनला देखील हा पदार्थ देऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.